बनवणार आहोत वांग्याची भाजी. तर बघा, चला बघूया कशी बनलेली आहे वांग्याची भाजी. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वांगी. तर बघा मस्त अशी काटेरी वांगी घेतलीत मी, बघू शकताय काटेची वांगी आहेत, भारी मस्त असं हिरवा कलर. आता ह्याला कापून घेऊया. तर असा शेवटचा देठ थोडासा काढून घ्यायचा, हे थोडं थोडं काढून घेऊया काट्याचं. आणि असं लांबकळं कापून घेऊया. बघा असे दोन भाग करून पाण्यात ठेवूया आपण. एका वांग्यात चार भाग केलेत बघा, सगळे घेते. हे बघा वांगी सगळी कापून घेतले ते. आता इथं घेतलंय मिरची घेतलेली आहे, लसूण घेतला, एक गड्डा लसूण घेतला आणि चार मिरच्या घेतल्या त्या. ह्यांना आपण पहिलं चेचून घेऊया. बघा चेचून घेतलंय. आता साईडला ठेवल्या कढाई, गॅसवर कढाई ठेवल्या, कढाई चांगली तापली, त्याच्यात तेल ओतून घेऊया. एक चमचाभर तेल ओतूया. तेल चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया मोहरी, चमचाभर जिरं, चेचलेला लसूण, चेचलेली मिरची, थोडंसं हिंग, पत्ता हलवून भाजून घेऊया याला. थोडीशी हळद, त्याला हलवून घेऊया हळदीला बी. धुवून घेतलेली वांगी टाकून घेऊया. थोडंसं मीठ हलवून घेऊया वांग्यांना. दोन मिनटं हलवून घ्या असं तेलात वांगी. दोनच मिनिट ना झाकून शिजवूया आपण. बघा दोन मिनिट झाले ते, त्याला पुन्हा हलवून घेऊया. झाले याच्यात धनिया पावडर एक चमचा, लाल तिखट एक चमचा, जिऱ्याची पावडर एक चमचा बरं, शेंगदाण्याचा कूट दोन चमचा बघा शेंगदाण्याचा कूट घातलाय, थोडंसं मीठ घातलंय आणि त्याला पुन्हा हलवून घेऊया सगळ्या मसाल्याला.
सगळा मसाला का नाही शेंगदाण्याचं कूट हे सगळं वांग्यांना लागले मस्त. आणि एक दोन मिनटं ना आणि जरा आपण वाफ देऊया. बघा मस्त शिजलेत आपली वांगी, बघा मस्त झालेत. आणि मध्ये मध्ये हलवत राहायला वांग्यांना. बघा मस्त असं शिजलेत. आता बंद करूया गॅस. टाकूया कोथिंबीर आणि ह्याला मिक्स करून घेऊया. मस्त लागते वांग्याची भाजी, अशी नक्की करून बघा तुम्ही बी. भाताबरोबर भाकरीबरोबर तोंडी लावायला ना मस्त लागते बघा, अशी धरून ना मस्त लागते. मस्त झाली आपली वांग्याची भाजी बनवून तयार आहे, बघू शकताय मस्त झालेली आहे. तुम्ही भाकरीबरोबर भाताबरोबर खाऊन बघा कशी वाटते भाजी आणि नक्की तुम्ही करून बघा घरात कशी झाली तुमची बी मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशी वाटली भाजी नक्की सांगा मला. आपण उद्या भेटू एक नवीन रेसिपीसोबत.